नमस्कार, मी दीपाली जाधव. Dnyansagar या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आपण महाराष्ट्राचा भूगोल वस्तुनिष्ठ स्वरूपात अभ्यासत आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. महाराष्ट्राचा भूगोल, महाराष्ट्रातील जिल्ह्यांची बदललेली नावे. अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुढे बघूयात. आपण जिल्ह्याचे जुने नाव व त्याचे नवीन नाव बघणार आहोत. अहमदनगर जिल्हा. अहमदनगर जिल्ह्याचे नवीन नाव पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्हा असे आहे. औरंगाबाद जिल्हा. औरंगाबाद जिल्हा छत्रपती संभाजीनगर जिल्हा या नावाने ओळखला जातो. उस्मानाबाद जिल्हा. उस्मानाबाद जिल्ह्याचे नवीन नाव धाराशिव असे आहे. वेल्हे. वेल्हे हा तालुका आहे. वेल्हे या तालुक्याचे नवीन नाव राजगड असे आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा.